वीस तारखेला आपण वन विभागाच्या विरोधात आंदोलन करणार आहात. कुठं कुठं परमिशन मागितली आणि कुठं कुठं अ, तुम्हाला परमिशन देण्यात आली?
मागील तीन महिन्यापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये जो वाघ धुमाकूळ घालतोय त्या वाघाला पकडण्यासाठी वन विभागाला व त्यांच्या अधिकाऱ्यांना जाग आणण्यासाठी आपण वेळोवेळी वेगवेगळ्या आंदोलनाचा आत्तापर्यंत अवलंब केला. त्याच्यामध्ये त्यांना निवेदन देणं असेल, कागदी वाघ भेट देणं असेल किंवा त्यांना बेश्रमाचा फाटा भेट देऊन जाग आणण्याचा प्रयत्न केला. या उपरही त्यांना जाग आलेली नाही व त्यांच्याकडून आत्तापर्यंत कसल्याही प्रकारची यशस्वी कार्यवाही झालेली नाही. आज सकाळचंच तुळजापूर रस्त्यावरील सिद्धेश्वर या ठिकाणचं, वडगाव सिद्धेश्वर या ठिकाणचं जर आपण वास्तव जाणून घेतलं तर त्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या गाईच्या लहान पिल्लावर हल्ला केला, त्याची शिकार करण्यात आली. मग ती नेमकं वाघानं केली का बिबट्यानं केली हे आणखीन पण फायनल नाही झालं, पण शक्यता नाकारता येत नाही की त्याची शिकार वाघानं केली का बिबट्यानं केली हे अधिकारी सांगतीलच. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या जिल्हा हा अगोदरच उन्हाळी दुष्काळी जिल्हा आहे आणि या दुष्काळी जिल्ह्यात कुठंतरी शेतीला एक जोडधंदा राहावा म्हणून लोक उपजीविकेसाठी या ठिकाणी दुग्ध व्यवसायाकडे वळत आहेत आणि त्यांचं पशुधनच या ठिकाणी संपुष्टात येत आहे. आत्तापर्यंत शेकडो जनावरांची शिकार या बिबट्याने आणि वाघाने केलेली आहे, तरी पण या अधिकाऱ्यांना एकही बिबट्या व एकही वाघ पकडण्यात यश आलेलं नाही. त्यासाठी मी या प्रशासनाचा, शासनाचा निषेध करण्यासाठी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत वनमंत्र्याला मी गाढव भेट देणार आहे आणि ते गाढव भेट देण्यासाठी मी काल आपल्या जिल्ह्याचे पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय तसेच विभागीय वनाधिकारी कार्यालय यांना मी रीतसर गाढव भेटीसाठी लागणारा परवाना मागितलेला आहे. त्याउपर मला काल संध्याकाळी सव्वा सात वाजता जिल्हाधिकारी साहेबांनी वेळ दिली होती. मी त्यांनाही सविस्तर चर्चा केली की बाबा मला गाढव भेट देण्यासाठी आपण रीतसर लेखी परवाना द्यावा, त्यासाठी लागणारा जो खर्च आहे, त्या गाढवाचा चाऱ्या पाण्याची जी व्यवस्था आहे ती मी स्वतः माझ्या स्वखर्चानं करायला तयार आहे. यासाठी मी या तिन्ही विभागाकडं आतापर्यंत मी परवाना मागितला आहे. मला आतापर्यंत एकाही आज कार्यालयातून परवान्यासाठी पत्र आलेलं नाही. मी यांचं मी दिलेल्या अल्टिमेटच्या तारखेपर्यंत वाट बघणार, अन्यथा मी माझ्या ठरलेल्या दिवशी मी या मंत्र्यांना गाढव भेट देणार हे उघड सत्य आहे. त्यांचा परवाना येवो अगर न येवो, मी त्यांचा परवाना नाही आला तर ती त्यांची मूक संमती आहे असं संबो दर गृहीत धरूनच येणाऱ्या काळात मी माझं गाढव आंदोलन करून या वनमंत्र्याला गाढव भेट देऊन यांचा निषेध व्यक्त करणार आहे.
प्रशासनाच्या वतीने दोन महिने मुदत देण्यात आली होती. त्या दोन महिन्यामध्ये पंधरा लाख रुपये खर्च झाला असं वरिष्ठ अधिकाऱ्याकडून सांगितलं. मग ते पंधरा लाख नेमके गेले कुठे?
आता ते ते तर मोठं गुड गौड बंगाल आहे.
यांनी त्या वाघाला पकडण्यासाठी शिकार करण्यासाठी म्हणून यांनी शिळी बकरी काही खरेदी केली असतील, ते नेमकं शिळी बकरी कुणी खाल्ली, का या अधिकाऱ्यांनीच खाल्ली? आता हे पण शोध घेण्याची गरज आली आहे. का तर वाघानं तर आतापर्यंत शेकडो जनावरं शेतकऱ्याचीच फस्त केलेत, मग ह्यांनी त्या वाघाला पंधरा लाख रुपये नेमकं कशासाठी खर्च केलाय? वाघ पकडण्यासाठी केला का त्या येडशीच्या साईडला एक हॉटेल आहे बघा, कधी पण जावा तिथं ते अधिकारी खाऊन अक्षरशः जसं एखादा शिकार केलेला वाघ झोपलेला असतो ना, त्या पद्धतीने हे अधिकारी आपल्याला झोपलेले त्या ठिकाणी कधी पण जावा तिथं त्या बाजूवर झोपलेले असतात, त्या ढाब्याच्या बाजूवर अधिकारी निवांत सुस्त पडलेले असतात. बहुतेक पंधरा लाख रुपये यांनाच पालन पोषणासाठी खर्च झालेले असावे.